टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायत, वार्ड क्रमांक 3 या अंगणवाडीचा विषय म्हणजे खूप मोठा आहे. आम्ही वारंवार ह्या अंगणवाडीमध्ये येत असतो. ह्या ठेकेदाराला आम्ही वारंवार कळवलं पण आहे. आता ही स्लायडिंग आहे अंगणवाडीची, याच्यामुळे याच्यातून साप येतात आणि हे एक 6 महिन्यापूर्वी काम झालेलं आहे आणि एवढी याची बिकट हाल आहे, ते सगळं गळतं आहे, लहान मुलं आहे, यांचे पायऱ्यांचे हाल पाहिले, 3-3 2-2 फुटाच्या पायऱ्या आपल्यासारख्याला त्या पायऱ्या उतरता येत नाही. पहिला प्रश्न असा आहे. हे ठेकेदाराचं म्हणजे त्याला हे विचारावं लागेल आपल्या BDO साहेबांना, याची टक्केवारी कोणाला दिली तू, कशामुळे तू काम असं केले? 2-3 लाखाचं काम आहे, तिला 11 लाख रुपये दिले आहे. याच्यात एकदम म्हणजे आपलं काय म्हणतात त्याला, निर्दोषाचं काम. या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. याला आम्ही CO मागणी करणार आहे, पत्राद्वारे BDO करणार आहे. मी BDO साहेबांना एवढीच विनंती करतो, हे ठेकेदार कोण असेल त्याच्यावर तर कारवाई करण्यात यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कारवाई नाही केली तर आम्ही एक 8 दिवसात याचा एक आंदोलनाचा इशारा देत आहोत. ग्रामपंचायत BDO साहेबांना आम्ही विनंती करत आहोत, ह्या अंगणवाडी सखोल चौकशी करण्यात यावी आणि हे कोण ठेकेदार असेल त्याच्या काळ्या यादीत त्याला टाकण्यात यावे. आणि इथून पुढे पण आपल्याला कामाचं या ठेकेदार कोण असेल त्याचे सगळे निर्दोषाचे काम आहे, एक पण काम चांगलं नाही, याची मी मागणी करत आहे, BDO साहेबांना विनंती करत आहे.